सम्यक न्यूज.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. डिसेंबर महिन्यामध्ये परभणी येथे संविधानाच्या प्रतिकात्मक पुस्तकाची जी तोडफोड झाली, त्यानंतर उसळलेल्या दंगलीमध्ये पोलिसांकडून अनेक आंबेडकरवाद्यांना हिंसक वळण लागून त्यांना मारण्यात आलं. मारहाण एवढी होती की या मारहाणीमध्ये सूर्यवंशी नामक युवकाचा मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाल्यानंतर या ठिकाणी जे मराठवाड्यातले आंबेडकरवादी नेते आहेत विजय वाकोडे यांच्यावर पोलिसांनी दबाव आणला आणि या दबावाखातर त्यांना ब्लड प्रेशर येऊन त्यांचा मृत्यू झाला. या सर्व प्रकरणाला कारणीभूत असलेले पोलीस कर्मचारी आणि त्यांचे अधिकारी यांच्यावर योग्य ती कारवाई करून या दोघांनाही न्याय मिळावा यासाठी परभणी येथून मुंबई येथे एक लाँग मार्च काढण्यात आला आहे. आज सकाळी या ठिकाणी सुधीर साळवे यांच्या हस्ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला, यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून या ठिकाणची ही लाँग मार्च सुरुवात झाली. ही लाँग मार्च आता मुंबईकडे रवाना झाली आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.